राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari आपल्यासोबत आहे. सर, शरद पवार साहेबांनी काल मतदानाच्या टक्केवारी संदर्भात शंका उपस्थित केलेली आहे. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं, आदरणीय साहेब ज्येष्ठ नेते आहेत, या सभागृहामध्ये अनेक वर्ष त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. अशा प्रकारची शंका उपस्थित करणं म्हणजे लोकशाहीच कुठेतरी आपण नाकारतो आहोत का, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आदरणीय साहेबांना नक्कीच कोणीतरी त्यांची दिशाभूल केलेली आहे आणि म्हणून, नाही तर इतके वर्षापासून आता EVMवर निवडणुका सुरू आहेत, इतक्या वर्षापासून म्हणजे बॅलेटच्या नंतर EVM सुरू झाल्या. अलीकडे लोकसभेची महाराष्ट्राची निवडणूक पार पडली, त्यावेळेस सुद्धा जनतेचा कौल आपण मान्य करून साहेब पुढे गेले होते. असाच विधानसभेच्या निकालानंतर सुद्धा तो कौल मान्य करून पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतं. पण काहीतरी चुकीची दिशाभूल केल्या गेली आणि साहेब आज मारकडवाडीत जात आहेत, जनतेशी संवाद साधतात, ठीक आहे, सर्वस्वी तो त्यांचा अधिकार आहे. पण मला असं वाटतं EVMवर शंका आता निवडणुकीच्या निकालानंतर लागणं, आणि हा EVMचा निकाल जर असा आला असता, महाविकास आघाडीच्या 200 जागा निवडून आल्या, मग नसती का घेतली शंका? मग संजय राऊत शांत बसले नसते का? असं काहीतरी आपल्या विरोधी निकाल लागला तर मग आपण एकदम दुसऱ्याला दोषारोप करायचं हे काही बरोबर नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रातली जनतेचा हा विषय नाही आहे, हा फक्त त्या महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या अट्टाहासापोटी एक गाव वेठीस धरलं जातंय आणि त्या गावाचं नाव आहे मारकडवाडी.
आता मारकडवाडीचा विषय, मारकडवाडीमध्ये राहुल गांधी देखील या आंदोलनामध्ये येणार आहे, कारण EVM वरून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी कुठेतरी विरोधकांकडून सातत्यानं सुरू आहे.
विरोधकांची कशाला घ्या ना सगळ्यांची. माझं काय म्हणणं आहे, लोकसभेच्या निवडणुका संपल्या ना, आता लोकसभेच्या निवडणुका परत घ्या बॅलेटवर, आणि ज्यांना शंका वाटते EVMवर की आमचा विजय झाला पण EVMच्यावर शंका आहे, असे जे काही 25-30 तिन्ही पक्षाचे आमदार निवडून आले त्या सर्वांनी राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणुका होऊन जाऊ देत महाराष्ट्रात, लोकसभेच्या होऊन जाऊ देत आणि विधानसभेच्या पण होऊन जाऊ देत. मग बात निकली आहे तर दूर तक जाएगी, तिथपर्यंत गेली पाहिजे. आणि कुठून सुरुवात करायची तर बारामती लोकसभेपासून सुरुवात करा. ज्या बारामती लोकसभेत विधानसभेच्या वेळी दादा 50,000च्या वर आहेत, त्याच बारामती लोकसभेत लोकसभेच्या वेळेस 48,000च्या आत आहेत. हा जो फरक आहे, हा आम्ही म्हटलं का आमचा EVMचा दोष आहे म्हणून? हा जे जनतेचा कौल आहे तो अजितदादा मान्य करून पुढे गेले. त्यामुळे अशी भूमिका ठेवणं हे मोठेपणाचं लक्षण असतं. पण विरोधक कोत्या मनाचे झालेत याबद्दल दुमत म्हणजे मला फार दुःख वाटतं. त्यांनी जरा मनाचं औदार्य दाखवावं आणि हिमतीनं सांगावं की आम्हाला विरोधी पक्ष सुद्धा आमचा उरलेला नाही, आता आम्हाला लढाई लागेल, लढू द्या त्यांना, लढतायत त्यांचं त्यांना काम करू द्या.
तुम्ही म्हटले होते की अनेक जण राजीनामा देणार आहे, त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारे वक्तव्य करण्यात येते. कोणकोणते लोक आहेत ज्यांच्या संदर्भात तुम्ही हे वक्तव्य केलं?
काल सुनील राऊत यांनी सांगितलं मी राजीनामा देतो, परवा यांनी उत्तम जानकरांनी सांगितलं की मी राजीनामा देतो. मग द्या ना, देतो देतो कशाला, म्हणजे ताकाला जायचं आणि भांडणं कशाला लपवायचं, सरळ सरळ द्या. त्याला लई मर्दाचं काळीज आणि सिंहाचं काळीज लागतं, ते यांच्याकडं नाही आहे विरोधकांकडं. त्यांनी बोलून दाखवू नये, जावं विधानसभेचे जे हंगामी अध्यक्ष आहेत कालिदास कोळंबकर साहेब, त्यांना तो राजीनामा द्यावा आणि बाहेर व्हावं आणि परत निवडणूक घ्यावी त्यांच्या मतदारसंघामध्ये, बॅलेटवर घ्यावी. एका गावात काय घेता, अख्ख्या मतदारसंघातल्या सर्व गावांवर घ्या ना.
पण ही लोक आहेत, अशी अनेक नावं आहेत. आता अमित देशमुख गेलेत आपल्या समोरून, आदित्य ठाकरे गेलेत आपल्या समोरून, त्यांनी पण राजीनामा द्यावा. ते का नाही बोलत? म्हणजे आपलं सीट निवडून आलं तर मग हा जनतेचा कौल आणि आपलं आपण पडलो तर हा ईव्हीएमचा घोटाळा. वा रे वा, हे काय बरोबर नाही.
काल शरद पवार साहेबांनी कुठेतरी ममता बॅनर्जी आता हे इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्यासंदर्भात वक्तव्य केलेलं आहे, कसं पाहता तुम्ही?
म्हणजे ह्या वक्तव्याच्या बाबत मला एकच सांगावंसं वाटेल की इंडिया आघाडीचं नेतृत्व करायला ममता बॅनर्जी सक्षम आहेत, याचा अर्थ राहुल गांधी सक्षम नाहीत, याचा अर्थ उद्धव साहेब सक्षम नाहीत, याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारी गट यातही कोणी सक्षम नाही. ममता बॅनर्जींकडे ते आघाडी काय NDA आघाडी सोपून द्यायचं आणि राहुल गांधींचाच एक प्रकारे आम्ही त्यांचं नेतृत्व स्वीकारत नाही अशा पद्धतीचा संदेश देण्याचा तो प्रयत्न आहे.
पूर्ण बहुमत महायुतीला मोठ्या प्रमाणात विधानसभा निवडणुकीत मिळालं, मात्र आता शपथविधी कधी होणार आहे? तुम्ही देखील इच्छुक आहात.
काल विरोधकांनी बहिष्कार टाकला, त्यांचा शपथविधी आज होतोय. बाकी कॅबिनेट मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे, कोण्या कोण्याकडे कसे कसे खाते येतात ते सर्व आता बघावे लागतील. आणि मला असं वाटतं 16 ते 24 जे हिवाळी अधिवेशन नागपूरला आहे त्यापूर्वी महाराष्ट्राच्या नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला दिसेल. राहिला प्रश्न माझा, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता म्हणूनच राहतोय. माझ्यात ज्यावेळेस असं काहीतरी वाटेल पक्षाला त्यावेळेस भविष्यात संधी नक्कीच भेटेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.